संत तुकाराम महाराज अभंग. संसार सागरी तरावया लागे. निरूपण Megha देशमुख - चव्हाण. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्रातील भक्ती परंपरेतील एक अग्रगण्य संत कवी आहेत, ज्यांनी आपल्या अभंगांद्वारे सामान्य माणसाला आध्यात्मिक मार्गदर्शन केले. त्यांचे अभंग साध्या सोप्या शब्दात गहन तत्त्वज्ञान आणि भक्तीचे सार सांगतात. संसार सागरी तरावया लागे हा अभंग त्यांच्या गाथेतील एक महत्त्वाचा अभंग आहे, जो संसाररूपी सागरातून मुक्तीचा मार्ग दाखवतो. संत तुकारामांचा हा अभंग संसाराच्या चक्रात अडकलेल्या जीवाला मुक्तीचा मार्ग दाखवण्यासाठी रचला आहे. या अभंगात संसाराला सागराशी तुलना केली आहे, जो खोल, अथांग आणि धोक्यांनी भरलेला आहे. या सागरातून पार होण्यासाठी भक्ती हाच एकमेव मार्ग आहे, असे संत तुकाराम महाराज सांगतात. संसार सागरी तरावया लागे, नाम घ्यावे लागे विठोबाचे. भवजळ भेदुनी पार होई जीव, तुका म्हणे ठाव पंढरीचा. पाप ताप दैन्य जाय उठा उठी, हरिदासा भेटी सज्जनांची. तुका म्हणे मन जाले समाधान, देखिले चरण वैष्णवांचे. संसार सागरी तरावया लागे, नाम घ्यावे लागे विठोबाचे. संत तुकाराम महाराज किंवा संत एकनाथ महाराजांच्या अभंगांमध्ये अशा प्रकारची उपमा वारंवार आढळते, ज्यात संसाराला सागर म्हणून चित्रित केले जाते. या अभंगाचा मूलभूत अर्थ असा आहे की जीवनातील मायावी, दुःखमय आणि अनिश्चित प्रवासाला पार करण्यासाठी विठोबा जे श्रीकृष्ण किंवा विष्णूचे रूप आहे, यांचे नामस्मरण हेच एकमेव साधन आहे. हे अभंग वारकरी भक्तीचे सार आहे, ज्यात भक्ती, नम्रता आणि ईश्वरावर पूर्ण समर्पण यांचा आग्रह आहे. संसार हा सागरी म्हणजे एक वादळी महासागर आहे, या सागरात तरंग म्हणजे इंद्रिय सुख, संपत्तीची लालसा, कौटुंबिक बंधने, आरोग्याचे चिंतन, सामाजिक दबाव आणि मृत्यूची भीती असते. तुकाराम महाराज म्हणतात, हा सागर भरला दुस्तर आहे, म्हणजे तो पार करणे अशक्य वाटते. माणूस या सागरात बुडतो, कधी सुखांच्या लाटांमध्ये, कधी दुःखांच्या खोलगटात. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर म्हणतात, अविद्या ही पंचक्लेशांची तरंगे संसार सागरात उसळतात, ज्यात अहंकार, क्रोध, लोभ, मोह आणि मत्सर हे पाण्याचे वेगवेगळे रूप आहेत. या सागरात पोहण्याचा प्रयत्न केला तर थकवा येतो, पण सागर पार होत नाही. तुकाराम महाराज यांनी स्वतःच्या जीवनातून हे अनुभवले आहे. त्यांनी व्यापारातील तोटा, कौटुंबिक संकटे, समाजाचे उपहास हे सर्व त्यांच्या जीवन सागरातील वादळे होती. पण त्यांनी स्वतःच्या क्लेशदायक जीवनात म्हणजे त्या संसाररूपी सागरात नौका म्हणजे विठोबाचे नाम आहे हे अंगीकारले होते. तरावयाला लागे नाम घ्यावे विठोबाचे, हे वाक्य भक्ती मार्गाचे रहस्य उलगडते. विठोबाचे नाव ही नौका आहे जी भक्ताला सागर पार करून वैकुंठात नेते. नामस्मरण करताना जीव सर्व कष्ट विसरतो, मन शांत होते आणि ईश्वराशी एकरूप होते. संत नामदेव म्हणतात, नाम घेता घेता नामाचा रस लागतो आणि या नामाने नामाचीच प्राप्ती होते. हे नाम केवळ शब्द नाही तर हृदयातील जप आहे. आपण विठ्ठल विठ्ठल म्हणताना भक्त विठ्ठलाच्या चरणी बसलेला असतो. या अभंगामध्ये भक्तीचा मार्ग सोपा सांगितला आहे. यामध्ये जटिल तप, यज्ञ किंवा व्रतांऐवजी नाम हेच सुलभ साधन सांगितले आहे. संत तुकारामांच्या गाथेमध्ये असे शेकडो अभंग आहेत ज्यात ते म्हणतात, नामविना संसार दुःखाचे कारण, नामाने सर्व दुःख नष्ट होतात. हे नाम भक्ताला धीर देते, भय दूर करते आणि जीवनाला जगण्याचा उद्देश देते. आधुनिक काळात हा अभंग अधिक प्रासंगिक आहे. आजचा माणूस करिअर म्हणजे जीवन जगण्याची धडपड नामक सागरात, तंत्रज्ञानाच्या तरंगात बुडाला आहे. या जगण्यात ताण, एकटेपणा, स्पर्धा हे वादळ वाढले आहे. पण विठोबाचे नाम घेणे म्हणजे ध्यान, कीर्तन किंवा प्रार्थना करणे हे मानसिक शांतीचे साधन आहे. संत तुकाराम म्हणतात, नामाने संसाराचे दुःख सहन होत नाही तर ते आनंदात बदलते.
विठोबा पंढरपूरचे रूप असल्याने हे नाम महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहे. वारकरी संप्रदायात पालखी सोहळा, भजन कीर्तन हे सर्व नामस्मरणाचे रूप आहेत. संसार हा प्रवास आहे, पण विठोबाच्या नामाने तो सुंदर बनतो. या ओळी वाचकाला भक्ती मार्गाकडे नेतात व त्यातून जीवनाला आनंद देतात. भवजळ भेदुनी पार होई जीव, तुका म्हणे ठाव पंढरीचा. तुकाराम महाराज हे वारकरी संप्रदायाचे एक प्रमुख भक्त व अभंगकार होते. त्यांच्या अभंग रचनेत भक्तीचा ओघ, जीवनाचे सत्य आणि विठ्ठलाची भक्ती ह्या प्रमुख शैली आहेत. हा अभंग भवजळ भेदुनी पार होई जीव, तुका म्हणे ठाव पंढरीचा त्यांच्या वारकरी भक्तीचा सारांश आहे. या दोन ओळींमध्ये तुकारामांनी जीवनाच्या संघर्षाचे चित्रण करून भक्ती मार्गाने मुक्ती मिळवण्याची सोपी वाट दाखवली आहे. या अभंगाची शैली म्हणजे भवसागर ओलांडण्यासाठी पंढरपूरची भक्ती हाच आधार अशी आहे. प्रथम भवजळ हा शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. भव म्हणजे जन्म मृत्यूचा चक्र आणि जळ म्हणजे सागर किंवा पाण्याचा महासागर. हा भवजळ म्हणजे सांसारिक जीवनाचा खळबळीचा सागर आहे. यात मायेचे लाटा, काम, क्रोध, लोभ, मोह यांचे वादळ आहे. यात सुखदुःखाचे उथळखोल पाणी यामुळे जीव अडकलेला असतो. हिंदू जीवनशैलीत हा भवसागर हे बंधनाचे प्रतीक आहे, ज्यातून मुक्ती मिळवणे हे जीवनाचे अंतिम ध्येय आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हा भवसागर ओलांडणे शक्य आहे, पण त्यासाठी योग्य आधार हवा. भेदुनी पार होई जीव, या ओळीत भेदुनी म्हणजे छेद देऊन किंवा पलीकडे जाऊन आणि पार होई म्हणजे मुक्त होऊन. या जीव म्हणजे आत्मा, जो या सागरातून पार होऊन परमपद प्राप्त करतो. ही ओळ जीवनाच्या संघर्षातून मुक्तीची आशा देते. संत तुकारामांच्या दृष्टीने हे ओलांडणे केवळ तपश्चर्या किंवा ज्ञानाने नव्हे, तर भक्तीने शक्य आहे. तुका म्हणे ठाव पंढरीचा, हे तुकारामांचे ठाम प्रतिपादन आहे. ठाव म्हणजे आधार किंवा पकडण्याजोगे किनारा असा घेता येतो. पंढरीचा म्हणजे पंढरपूरचा, जी विठ्ठलाची नगरी आहे. तुकाराम म्हणतात, भवजळ ओलांडण्यासाठी पंढरपूरचा विठ्ठल हाच खरा आधार आहे.
पंढरपूर हे केवळ भौगोलिक स्थळ नव्हे, तर भक्तीचे प्रतीक आहे. विठ्ठलाचे चरण धरून नामस्मरणाने वारकरी भक्तीने जीवसागर ओलांडतो. हे ठाव म्हणजे विठ्ठलाची कृपा आहे. या कृपेने जीवाचे बोट विठ्ठलाच्या चरणांना बांधले जाते. तुकारामांच्या अभंगात अशा अनेक ओळी आहेत ज्यात पंढरपूरला मुक्तीचा मार्ग दाखवला आहे. उदाहरणार्थ, पंढरीचा रस्ता सोडून कोठे जाईन मी, अशा ओळींमध्ये पंढरपूर हा जीवनाचा आधार आहे. या अभंगाची शैली वारकरी संप्रदायाच्या भक्ती मार्गाची ओळख आहे. तुकाराम हे सामान्य शेतकरी होते, तरी त्यांची भक्ती साधी व गहन आहे. ते म्हणतात, फक्त ज्ञानी किंवा राजे महाराजच नव्हे, तर सामान्य जीव भक्तीने मुक्त होऊ शकतो. हा अभंग आजही वारकऱ्यांना वारकरी यात्रेत प्रेरणा देतो. भवजळ हे जीवनाचे दुःख, आर्थिक संकट, नातेसंबंधाचे जाळे यांचे प्रतीक आहे. पण विठ्ठल भक्तीने ते ओलांडता येते. तुकारामांच्या या शैलीने लाखो लोकांना भक्तीचा मार्ग दाखवला. ही भक्ती केवळ पूजा नव्हे, तर दुःखातून आनंदाकडे, बंधनातून मुक्तीकडे जाण्याचे जीवनाचे रूपांतर आहे. या अभंगातून तुकारामांनी दाखवले की भक्ती हा सर्वसामान्यांसाठीचा सोपा मार्ग आहे. पंढरपूरचा ठाव धरूनी जीव पार होतो, ही आशा आजही प्रासंगिक आहे. जीवनाच्या वादळात अडकलेल्या प्रत्येकासाठी हा संदेश आहे की आपण विठ्ठलाच्या चरणी आधार शोधावा आणि भवसागर ओलांडावा. पाप ताप दैन्य जाय उठा उठी, हरिदासा भेटी सज्जनांची. संत तुकाराम महाराजांच्या अभंग संग्रहातील हा अभंग वारकरी संप्रदायाच्या भक्तिरसपूर्ण परंपरेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. या अभंगाची ओळ पाप ताप दैन्य जाय उठा उठी, हरिदासा भेटी सज्जनांची, भक्तिमार्गातील सत्संगाच्या अपार शक्तीचे वर्णन करते.
तुकारामांच्या अभंगांमध्ये भगवंत विठ्ठलाची भक्ती हा केंद्रबिंदू असतो आणि हा अभंग त्याच भक्तीचा एक भाग म्हणून सत्संगाच्या आवश्यकतेवर प्रकाश टाकतो. या अभंगातील शैली मुख्यतः सत्संगाची परिवर्तनकारी शक्ती ही आहे, जी पाप, ताप आणि दैन्य यासारख्या मानवी दुःखांचे पूर्ण निवारण करते. अभंगाची सुरुवात पाप ताप दैन्य जाय उठा उठी या ओळीने होते. येथे पाप म्हणजे मानवी जीवनातील नैतिक दोष आणि कर्मबंधन हे आहे, तर ताप म्हणजे शारीरिक मानसिक व्यथांमुळे होणारा ज्वरासारखा क्लेश आहे आणि दैन्य म्हणजे आत्मविश्वासाचा अभाव किंवा दारिद्र्याची भावना आहे. हे तिन्ही मानवी अस्तित्वाचे प्रमुख अडथळे आहेत, जे भक्ती मार्गावर मानवाची म्हणजेच आपली प्रगती रोखतात. तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा भक्ताला हरिदासा भेटी सज्जनांची म्हणजे हरिनामाची युक्त भक्त संत किंवा विठ्ठलाचे दास मिळतात, तेव्हा आपले सर्व दुःख उठाउठी जातात, म्हणजे पूर्णपणे नष्ट होतात. ही भेट केवळ शारीरिक नसून आध्यात्मिक सन्नाद असते. संतांच्या संगतीत भक्ताचे हृदय शुद्ध होते आणि हृदयात भगवंताची ज्योती प्रज्वलित होते. वारकरी परंपरेत हा अभंग वारंवार येतो. संत ज्ञानेश्वर, नामदेव किंवा एकनाथांसारख्या संतांनीही सत्संगाला भक्तीचा आधारस्तंभ म्हटले आहे. जगातील इतर साधनांमध्ये तपश्चर्या, तीर्थयात्रा, दानधर्म किंवा व्रताचे पालन करणे अशी शक्ती नाही. तपश्चर्या, तीर्थयात्रा, दानधर्म किंवा व्रताचे पालन करणे हा भक्ती मार्गातील क्रांतिकारी विचार आहे. त्या काळात कर्मकांड आणि वैदिक यज्ञांचे महत्त्व जाहीर होते, पण त्या काळातही तुकाराम भक्तीला सर्वोच्च स्थान देतात. सत्संग हे सर्वोत्तम साधन आहे, कारण कारण सत्संगामुळे आपण थेट भगवंताशी जोडले जातो.
या अभंगाचा विस्तारित अर्थ विचारात घेतला तर तो आधुनिक जीवनाशीही जोडला जाऊ शकतो. आजच्या धकाधकीच्या जगात तणाव, नैराश्य आणि नैतिक संकटे वाढली आहेत. तुकाराम महाराज सांगतात की बाह्य साधनांपेक्षा संत संग किंवा सकारात्मक व्यक्तींची संगत हेच धकाधकीच्या जगात आनंदाने जगण्याचे खरे उपाय आहे. ही संत संगत भक्ताला आत्मचिंतनाकडे नेते आणि भगवंताबद्दलची भक्ती जागृत करते. वारकरी संप्रदायात पालखी सोहळा, वारी किंवा कीर्तन हे सत्संगाचे उत्कृष्ट माध्यम आहे, जे लाखो भक्तांना एकत्र आणतात आणि सामूहिक भक्तिभावाची ऊर्जा निर्माण करतात. तुका म्हणे मन झाले समाधान, देखिले चरण वैष्णवांची. संत तुकाराम महाराजांच्या अभंगरूपी वारसा हा भक्तिरसाचा अमूल्य रत्न आहे. त्यांच्या तुका म्हणे मन झाले समाधान, देखिले चरण वैष्णवांचे या अभंगातील ओळींमध्ये भक्तीची खरी खोली उमटली आहे. हा अभंग भगवान विठ्ठलाच्या भक्तीचा, विशेषतः वैष्णव संतांच्या चरणस्पर्शाचा आनंद आणि समाधान याचे वर्णन करतो. या अभंगात मुख्यतः सत्संगाचा फायदा आणि आत्मिक शांती याकरिता अर्थबोध होतो. या अभंगाचा अर्थ सोपा पण गहन आहे. तुका म्हणे हे तुकारामांचे स्वाक्षरीचे रूप आहे, ज्यात ते म्हणतात की मनाला खरे समाधान मिळते जेव्हा वैष्णवांचे चरण पाहिले जातात. वैष्णव याचा अर्थ विष्णू भक्त किंवा विठ्ठलाचे भक्त किंवा संत असा आहे. तुकारामांच्या दृष्टीने हे चरण म्हणजे फक्त शारीरिक अवयव नाहीत, तर ते भक्तीचे प्रतीक आहे. संतांचे चरण हे भगवंताचे दर्शनच आहे, कारण भक्त आणि भगवान एकरूप होतात. देखिले चरण हे शब्द दर्शवतात की भक्तीचा मार्ग दृश्य आणि अनुभवावर अवलंबून आहे. मनाला समाधान म्हणजे दैनंदिन चिंता, लोभ, मोह, क्रोध यांचा अंत होणे हा आहे. हे मनाला समाधान सांसारिक सुखापासून नव्हे, तर संतांच्या सानिध्यातून येते.
या अभंगाचे मूळ वारकरी संप्रदायाच्या तत्वज्ञानात आहे. संत नामदेव, ज्ञानेश्वर, एकनाथ यांच्या परंपरेत सत्संगाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुकाराम महाराज म्हणतात की वैष्णवांचे चरण पाहिल्याने मनाची पवित्रता होते आणि ते पवित्र मनच भगवान विठ्ठलाच्या दर्शनाची पात्रता साधते. हा अभंग भक्तीच्या सामान्यतेचे प्रतीक आहे. कोणत्याही माणसाला, मग तो लहान मोठा, गरीब श्रीमंत असो, संतांचा स्पर्श केवळ त्याच्या नम्रतेने मिळू शकतो. मन झाले समाधान हे वाक्य आत्मिक समाधीचे वर्णन करते, ज्यात जीवात्मा परमात्म्याशी एकरूप होतो. तुकाराम महाराजांच्या इतर अभंगाप्रमाणे हा अभंग देखील विठ्ठलाची भक्ती करून जीवनाला अर्थपूर्ण बनवण्याचा संदेश देतो. आजच्या काळातही हा अभंग प्रासंगिक आहे. आधुनिक जीवनातील ताण, अस्वस्थता यांचा सामना करण्यासाठी सत्संग हा उपाय आहे. वैष्णवांचे चरण पाहणे म्हणजे गुरूंच्या चरणी शरणागती स्वीकारणे होय. तुकारामांच्या या अभंगाने लाखो भाविकांना प्रेरणा दिली आहे. राजा, रंक सर्वांना विठ्ठलाचे दर्शन मिळू शकते, फक्त श्रद्धा हवी, हे हा अभंग सांगतो. सारांश, हा अभंग भक्तीच्या साधेपणाचे गान आहे. तो सांगतो की खरे समाधान बाह्य सुखात नाही, तर संतांच्या चरण स्पर्शात आहे. तुकारामांच्या शब्दात देखिले चरण वैष्णवांचे हे जीवनाचे मंत्र आहे, जे मनाला शाश्वत शांती देते. संत तुकाराम यांचा संसार सागरी तरावया लागे हा अभंग केवळ आध्यात्मिक मार्गदर्शनच नाही, तर दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक व्यावहारिक मार्गदर्शक आहे. या अभंगातून संसाराच्या मायाजालातून मुक्त होण्यासाठी नामस्मरण, सज्जनांचा सहवास आणि वैष्णव भक्ती यांचे महत्त्व अधोरेखित होते.
तार्किक दृष्टिकोनातून हा अभंग मानसिक स्वास्थ्य, सामाजिक एकता आणि आध्यात्मिक प्रगती यांचा समन्वय साधतो. दैनंदिन जीवनात या अभंगातील तत्वांचा अवलंब केल्यास व्यक्तीला संसाररूपी सागरातून मुक्तीचा मार्ग सापडतो. तो आंतरिक शांती आणि समाधान अनुभवतो. या अभंगाच्या आधारे प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनात साधेपणा, भक्ती आणि सकारात्मकता आणू शकते, ज्यामुळे संसाराचा सागर पार करणे सोपे होते. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.